बहुतेक तर चालतानाचा व्हिडिओ मी खूप दिवसांनी करतोय असं मला वाटतंय. चालतानाचा व्हिडिओ फार दिवसांनी करतोय, आठवतच नाही. सुरुवाती सुरुवातीला मी हा असा चालताना व्हिडिओ करायचो, पण गेल्या खूप दिवसात नाही केला चालताना व्हिडिओ. जरा जरा लांब घेऊन बघतो. हा, हे कसं वाटतंय? जरा हात स्टडी, हा असा असा अँगल ठेवला की जरा हात स्टडी होईल आणि माझ्या मताने मी फ्रेममध्ये नीट दिसत असेन असं मला वाटतंय, कारण मी रिअर कॅमेऱ्यावर शूट करतोय. रिअर कॅमेऱ्यावर चालताना वायरलेस माईक लावून, आहा. <laughs> वा, एकदम फारच भारी. वा. आणि पाऊस अगदी बारीक बारीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरता फिरता तुमच्याशी बोलतो आहे. म्हातोबाच्या टेकडीवर फिरता फिरता. आणि आज मी फार खुश आहे, कारण आज सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी माझ्या नवीन फोल्डिंग छत्रीचं आता उद्घाटन केलं. कसं उद्घाटन केलं? फोल्डिंग छत्री उघडून मी 3 मिनिटाचं युट्यूब शॉर्ट करून उद्घाटन केलं. आहा हा, <laughs> टायमिंग सुद्धा इतकं परफेक्ट झालं ना की त्यावेळेला असा रिमझिम पाऊस सुरू झालेला होता आणि म्हातोबाच्या देवळाच्या जवळ अशा हिरव्या गार डोंगरामध्ये रिमझिम पावसात उभं राहून मी माझ्या नवीन फोल्डिंग छत्रीचं उद्घाटन केलं. वा, त्यामुळे मी फार खुश आहे.
आणि म्हटलं की चला, फार दिवसात चालत चालत व्हिडिओ केला नाही. काय झालं, मला ती लाईव्ह युट्यूब लाईव्ह करायची इतकी हौस वाटायला लागली आहे ना, तर ते युट्यूब लाईव्ह काय चालता वगैरे करता येत नाही, ते बसूनच करावं लागतं, कारण त्या कॅमेऱ्यांना बिलकुल स्टॅबिलायझेशन नाही आहे, त्यामुळे चालताना करणं शक्य नाही आहे. या कॅमेऱ्याला म्हणजे माझ्या गुगल पिक्सेल 8aलाच बऱ्यापैकी चांगल्यापैकी स्टॅबिलिटी आहे, त्यामुळे मी चालता चालता पण व्हिडिओ करू शकतो. तसं लाईव्ह करताना होत नाही. आणि लाईव्ह करायची हौस वाटायला लागल्यामुळे मी म्हणजे चालता चालता व्हिडिओ करणं बंदच होऊन गेलं होतं. इनफॅक्ट व्हिडिओ करणं पण बंद झालं होतं, पण मग मी आता ठरवलंय ना की नाही नाही, एक छोटासा तरी व्हिडिओ करायचा राव. व्हिडिओची मजा काही वेगळीच आहे. पक्षी खूप मोठ्याने ओरडत होता म्हणून थांबलेलो होतो. थांबलो तर तो ओरडणं त्यांनी बंद केला. हा मोर है ना, टेकडीवर ही मजा आहे. आणि हे बघा, हे आहे ना मोहर आलेला आहे, दिसतोय ना? है ना? किती छान मोहर आलेला आहे. काय होतं की चालता चालता व्हिडिओ जर केला ना तर या सगळ्या गोष्टी दाखवता येतात. म्हातोबाच्या टेकडीवरच्या या सगळ्या गोष्टी दाखवता येतात. लाईव्ह मध्ये तसं होत नाही. लाईव्ह मध्ये आपलं कॅमेऱ्यात तोंड घालून बोलायचं. अरे हा, आणि मी तो 3 मिनिटाचा युट्यूब शॉर्ट करतो ना, तो मी डायरेक्ट युट्यूबच्या मोबाईल ॲपवर रेकॉर्ड करत असल्यामुळे त्याच्यामध्ये पण काही स्टॅबिलायझेशन नाही आहे. इव्हन तुम्हाला सांगू का, अरे ते 3 मिनिटाचं YouTube short direct mobile YouTube ॲपवर शूट करताना माझ्या हिशोबाने माझा हा माईक पण चालत नाही, एक्सटर्नल माईक पण चालत नाही. त्यामुळे त्या मोबाईलच्याच ॲपवर डायरेक्ट रेकॉर्ड करायचं, म्हणजे विदाऊट, म्हणजे इंटरनल माईक वापरून, इंटरनल माईक वापरून करावं लागतं बरं का. तर ते मला तितकंसं आवडत नाही. माझी मैत्रीण आलेली आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा.
Good morning, Hariom.
Hariom. मी आज चालता चालता व्हिडिओ करतोय. अरे हो, ते फोन आल्यानंतर हॅलो न म्हणता हरिओम हरिओम म्हणायला सुरुवात करायचं राहूनच गेलं. हा, सुरुवात केली पाहिजे. हरिओम. आता जयश्रीताई म्हणाली ना हरिओम, तसं हरिओम म्हणायला सुरुवात करायला हवे बरं. एवढा हा जो बारीक बारीक पाऊस आहे त्याच्यामध्ये काय माझ्या मोबाईलला काय प्रॉब्लेम वगैरे येईल असं मला वाटत नाही बरं का. त्यामुळे मी बारीक बारीक पावसामध्ये सुद्धा आरामात चालतो आहे. तर काय होतं, वेळ वेळ तर या चालत व्हिडिओ करण्याचा फायदा काय आहे की वेळ वाचतो आणि ज्या ठिकाणी इंटरनेट कनेक्शन चांगलं नाहीये त्या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करता येतो, आणि मग ज्या ठिकाणी चांगलं आहे इंटरनेट कनेक्शन, स्पीड चांगला आहे, त्या ठिकाणी लाईव्ह करता येतं. आता ही जी वाट होती ना जिथून मी हा चालता चालता व्हिडिओ करायला सुरुवात केली, तर तिथे ती परिस्थिती होती. <laughs> तिथे मी स्पीड चेक केला, अजिबात स्पीड नव्हता. म्हणजे किती अजिबात स्पीड नव्हता की पिंग पण जात नव्हती. <laughs> तर म्हटलं आता काय करावे, हा चालता चालता व्हिडिओ. मग शेवटी टेकडीवर मी असा एक तास दीड तास फिरतो, तर तास दीड तासात बरंच करायचं असतं ना मला. तास दीड तासामध्ये मला खूप काम असतं.
मला अनेक उद्योग करायचे असतात, तर त्यामुळे वेळेचा सदुपयोग करायला पाहिजे ना. त्यामुळे असा चालता चालता पण व्हिडिओ करायला पाहिजे ना. आता खरं सांगू का, मी तो इतका लांब धरलेला आहे ना सेल्फी स्टिकमधनं, सेल्फी स्टिक मी इतकी लांब केलेली आहे ना की खरं सांगायचं ना तर माझा डावा हात दुखायला लागला. म्हणून मी आता काय केलंय, मी आता या उजव्या हातात धरलेलं आहे. डावा हात दुखायला म्हणजे अवघडला, म्हणून मी आता उजव्या हातात धरलेली आहे सेल्फी स्टिक. तर हेही बरं दिसत असेल अशी मी आशा करतो, है ना. तो सांगायचा मतलब काय आहे, आज खूप दिवसांनी चालता चालता व्हिडिओ केला आणि चालता चालता व्हिडिओ करण्याचा फायदा पण माझ्या लक्षात आला, है ना. तर मला असं वाटतं की मी आता व्हिडिओ करायचं थांबतो, है ना, मी आता व्हिडिओ करायचं थांबतो. तर मित्रांनो, have a great day. छान वारं सुटलंय. Bye bye.